Namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकऱ्यासाठी आताची सर्वात मोठी बातमी आता साक्षात खरी खरी आता पेपरला समोर आलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो आता बघा pm kisan योजनाचा आता एकवीसवा हप्ता व आता Namo shetkari योजनाचा बघा आठवा हप्ता, या हप्त्याची आता तारीख या ठिकाणी आता जाहीर झालेली आहे. बघा बऱ्याच दिवसापासून शेतकरी आता प्रतीक्षा करत होते. आता तुमचे बघा या लाईव्ह स्वरूपात आता या ठिकाणी आता तुम्ही पेपरला देखील द-, दाखवत आहे की त्या पेपरमध्ये बघा स्पष्टपणे आता बातमी आजची आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा बऱ्याच दिवसापासून आता शेतकरी बघा pm kisan व तसेच Namo shetkari योजनेच्या हप्त्याची वाट पाहत होते. आता शेतकऱ्याची आता डायरेक्ट प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की बघा आता शेतकरी मित्रांनो आज तुमच्या खात्यामध्ये आता Namo shetkari योजनेचा आठवा हप्ता व बघा pm kisan योजनाचा बघा एकवीसवा हप्ता या ठिकाणी एवढ्या लवकर काय येत आहे यांचे देखील आता करण्याचे या ठिकाणी शासनाने सांगितलेले आहे. चला तर बघा पेपरला पाहून घेऊया की आणि त्या पेपरच्या माध्यमातून जाणून घेऊया की शेतकऱ्यासाठी ही आजची सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा चार महिने पूर्ण झाले, पण बघा दिवाळी आधी दिवाळीच्या आधीच पैसे येणार होते, पण का जमा नाही झाले असे संपूर्ण बघा प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. व तसेच बघा पात्र शेतकऱ्याची यादी आणि अपात्र शेतकऱ्याची यादी सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा आज कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे आणि दिवाळीच्या आधी पैसे मिळाले या ना मिळाले. बघा आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा आता तर बघा आता शेतकरी बांधवांनो आता लाईव्ह प्रूफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की बघा आता pm kisan महासन्मान निधी योजनाचा बघा एकवीस हप्ता आज दुपारी चार ते पाच वाजेच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी येणार आहे. पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकरच तुम्हाला देण्यात येणार आहे. ही माहिती लवकरच आलेली आहे. बघा कारण तुम्ही बघा तुम्हाला हप्ता मिळणार हे अगदी साक्षात पेपरला ही बातमी आलेली आहे. कारण की शेतकरी मित्र बघा बऱ्याच दिवसापासून फेक बातम्या चालू आहे की बघा आता हप्ता लवकरच काय येत आहे यांचे देखील प्रश्नाची उत्तरं लगेच पुढे पाहून घेऊया. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो हे हप्ता दिवाळीच्या आधीच पैसे येणार होते. बघा pm kisan व तसेच Namo shetkari योजनाचा हप्ता ही दिवाळी पहिलेच येत होता, लवकर येत होता, पण त्यांचे कारण काय होते बघा राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आता एक आनंदाची बातमी आहे आणि मोठी खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. बघा ती म्हणजे आता बघा pm kisan योजनाचा एकवीस हप्ता व Namo shetkari योजना बघा आठवा हप्ता बघा आज दोन ते तीन तासामध्ये तुम्हाला येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा बघा शासनाच्या महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी आता जाहीर झाला आहे. जी महत्त्वाची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. Namo shetkari योजनाचा हप्ता तुम्हाला नुकताच बघा दोन ऑगस्ट रोजी मिळाला आणि बघा पीएम किसानचा हप्ता देखील तुम्हाला मिळाला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता एकवीस हप्त्याची पीएम किसानचा हप्ता ही शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर कधी मिळणार, बरेच शेतकरी यांची प्रतीक्षा करत आहे. कारण की शेतकरी मित्र बघा बऱ्याच शेतकऱ्याला आता न्यूज सुद्धा अशा फैलत आहे की बघा पीएम किसानचा आज हप्ता येणार, उद्या हप्ता येणार, पण शेतकरी मित्रांनो बघा हे हप्ता कधी येणार आहे या व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला तर तुम्हाला डायरेक्ट माहिती कळणार आहे. परंतु आता बघा शेतकरी बांधवांना ही हप्ता लवकरच काय येत आहे, शेतकऱ्यांना बघा खुश करण्यासाठी सरकारने ही मोठी बैठक घेतली आहे. कारण की बघा मंत्रिमंडळाच्या मागे बैठक पार पडली होती, त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झालेला आहे.
की तुमच्या खात्यामध्ये निधी थट्ट जमा होत आहे. यांचे कारण असे आहे की बघा केंद्रात आणि बघा महाराष्ट्रामध्ये दोन्हीकडे बी जे पी सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्र बघा देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः सांगितलेले आहे. बघा आता दिवाळीपूर्वी बऱ्याच अशा बातम्या येत होत्या की शेतकऱ्याच्या बँकेवर पैसे जमा होणार आहे, पण दिवाळीसुद्धा संपली तरीसुद्धा शेतकऱ्याच्या बँकेवर पैसे जमा झालेले नाही आहे. कारण की बघा शेतकरी मित्रांनो आता त्या सोड्याच वेळास आता बघा आधार मिळावा यासाठी आता मोठा निर्णय आज हा जाहीर करण्यात आलेला आहे. मग बघा शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो बघा आता एकवीस हप्ता बघा प्लस आठवा हप्ता टोटल या ठिकाणी शेतकऱ्याच्या बँकेवर आता चार हजार रुपये खात्यात जमा होणार आहे. अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून डायरेक्ट पेपरला या ठिकाणी खरोखरच आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता तुम्ही स्वतः इथं पाहू शकता की बघा आता पेपरला या ठिकाणी पाहू शकता की आपल्या महाराष्ट्र राज्यातील बघा छत्तीस जिल्हे आहेत आणि छत्तीस जिल्ह्यामध्ये आता दोन टप्पे करण्यात आलेले आहेत. बघा पी एम किसानचा एकवीसवा हप्ता आणि बघा Namo shetkari योजनेचा आठवा हप्ता आज दुपारी तीन ते चार तासामध्ये या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला ही माहिती दिलेली आहे. व तसं बघा पुढील हप्ता बघा पुढील दोन ते तीन दिवसामध्ये सोडण्यात येणार आहे. बघा एकाच वेळी सर्व जिल्ह्यामध्ये पैसे सोडायला काहीतरी तांत्रिक अडचण येत असल्यामुळे त्यामुळे सरकारने हा मोठा माहिती आजच्या या पेपरच्या माध्यमातून सगळे सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही सुद्धा स्क्रीनवर पाहू शकता की बघा पेपरला आपल्यासमोर ही बातमी आलेली आहे. आता डायरेक्ट शेतकऱ्याच्या बँकेवर बघा चार हजार रुपये मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो तुम्हाला बघा आज ज्या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडणार येणार आहे त्यांची विस्तार यादी सरकारने दिलेली आहे. या अठरा जिल्ह्यामध्ये जर Namo shetkari योजनेचे दोन हजार आणि pm kisan योजनेचे दोन हजार असे टोटल चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये आता देण्यात येणार आहे. अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा वेळेवर निधी जमा होत नाही आणि बघा आता सरकारकडे निधी उपलब्ध असल्यामुळे सरकार आता बघा डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँकेवर आता पैसे जमा करण्यात येणार आहे. कारण बघा सरकारकडे आता निधीची कमतरता नाही आहे, त्यामुळे सरकारने हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. हप्त्याच्या वेळेवर काही तांत्रिक अडचणी येत होत्या, त्यामुळे एका बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की बघा आता दोन्ही हप्ते आज शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येत्या दोन ते तीन तासामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. शंभर टक्के खरी बातमी असून ती डायरेक्ट पेपरला आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आज कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला आज पैसे मिळणार आहे व उद्या कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे, पात्र शेतकऱ्याच्या यादीमध्ये नाव कशा प्रकारे बघायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता व्हिडिओ छोटूसाच राहिलेला आहे, दोनच मिनिटाचा राहिलेला आहे, पूर्ण बघायचा आहे. तर बघा राज्य आणि केंद्र सरकार बघा दोन्ही सरकार बी जे पी सरकार मिळून Namo shetkari योजनेचा आठवा हप्ता व pm kisan योजना बघा एकवीस हप्ता आज दुपारी तीन वाजेच्या नंतर अठरा जिल्ह्यामध्ये सोडायचा निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रशासनाने आज माहिती दिली आहे की आज दुपारी बघा दोन ते तीन तासामध्ये तुमच्या बँक खात्यात ही या ठिकाणी बघा चार हजार रुपये येतील. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा बघा दोन्ही हप्ते तुम्हाला जवळपास बघा एकाच वेळी एकाच टायमिंगला मिळणार आहे. मागच्या वेळेस बघा नमो किसान सन्मान निधी योजना व आधी नमो बघा आणि पी एम किसानचा हप्ता जवळपास एक महिन्याचा गॅप पडला होता.
त्यामुळे बघा शासनाने अर्जंट बैठक घेऊन आता निर्णय घेतलेला आहे, कारण की शेतकऱ्यांना वारंवार आता व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. कारण आता बघा दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये आता सोबतच येणार आहे. तुम्हाला आज एस एम एस पण देखील येऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा आता मोबाईलवर लक्ष देऊन राहायचं आहे, कारण की बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा आता फेक न्यूज येत आहे. आता शेतकरी मित्रांनो आता डायरेक्ट बघा तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बँकेवर आता पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा उत्तराखंड बघा पंजाबमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या बँकेवर बघा पी एम किसानचा एकवीस हप्ता जमा झालेला आहे. आता नंबर लागलेला आहे महाराष्ट्राचा. बघा आता महाराष्ट्रामध्ये कोणत्या शेतकऱ्याला पैसे जमा होणार आहे, कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहे व तसे बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहे. लक्षपूर्वक ऐकायचं आहे शेतकरी मित्रांनो. आता बघा सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो बघा पंजाब नॅशनल बँकमध्ये पैसे जमा होणार आहे, तसे बघा इंडियन बँकमध्ये पैसे जमा होणार आहे, तसेच शेतकरी मित्रांनो बघा सेंट्रल बँकमध्ये पैसे जमा होणार आहे. बँक ऑफ इंडियामध्ये सुद्धा आज पैसे डायरेक्ट शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. बँक ऑफ कॅनडा बघा H D F C bank, Kotak Mahindra bank, bank of Maharashtra, post office bank, तसेच महत्त्वाची बँक शेतकरी मित्रांनो ही पोस्ट ऑफिस बँक आहे, म्हणजेच की त्याला म्हणतात बा बघा डाक विभाग. या सर्वच बँकेच्या खात्यात आज टोटल चार हजार रुपये पडणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता हे कोणती अठरा जिल्हे आहे, त्या अठरा जिल्ह्याची यादीसुद्धा तुम्हाला आपण सांगणारच आहोत. आता कोणती अठरा जिल्ह्यामध्ये आज तीन वाजेच्या नंतर शेतकऱ्याच्या बँक अकाउंटला डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी व तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही यादी एका मीटिंगमध्ये बसून जाहीर केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ते कोणते जिल्हे आहेत लक्षपूर्वक ऐका. आता शेतकरी मित्रांनो बघा पहिला जिल्हा म्हणजे बघा पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, धुळे, नंदुरबार, सांगली, सातारा, सोलापूर, रायगड, पालघर आणि ठाणे या अठरा जिल्ह्यामध्ये आज निधी जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा या अठरा जिल्ह्यामध्ये आज पैसे जमा होणार आहे. आणि जे का राहिलेले बघा जिल्हे आहे त्यांना बघा दोन दिवसात बघा त्यांच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट बघा पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो आज फक्त या अठरा जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो बघा ही खरंच खरी बातमी आहे का? कारण की शेतकरी मित्रांनो बघा एका यूट्यूब चॅनलवर अशा भरपूर साऱ्या बातम्या येत आहे, त्याच रिलेटेड आपण ही बातमी बनवत आहे. आणि शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला रेग्युलर बातमी ऐकायची असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.